हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक खरी परिस्थिती, आता सध्या स्थिती ह्याच्याबद्दल थोडंसं बोलणार आहे. मला आपलं आपली मतं पण पाहिजेत का, म्हणजे त्या मुलाबद्दल कळल्यावर मला खूप वाईट वाटलं. म्हणून मला वाटते, आपल्याला काय वाटते? आपल्याला वाटते आपली मुलं आहेत फॉरेनमध्ये, आनंदात आहेत, मजेत आहेत असं वाटते. त्यांचे मनात किंवा त्यांचे प्रॉब्लेम्स आज आता काय झालेलं आहे, त्या मुलाचे वडिलांचं भारतात निधन झालेलं आहे. त्यावेळी तरी तो येऊ शकला नाही, पण आपल्यात कसं दहावा आणि पुढचे दिवसांसाठी तरी त्या त्याची यायची इच्छा खूप आहे. का म्हणजे आपल्याकडे असं म्हटलं जाते, मुलांना करायला पाहिजे ते सगळे, त्या सगळ्या विधी असं. पण त्याला विजा स्टॅम्पिंग आणि परत री एंट्री, आता तिथे काय चाललेलं आहे ह्याच्यावरनं तो खूप दुःखी आहे. तो खूप इमोशनल झालेला आहे. नो डाऊट त्याला वाटते आपण इंडियात यावं, आईला मिठी मारून रडावं असं वाटते त्याला. पण आता आपण एवढी वर्ष इथे घालवलीत आणि हे आपण नो डाऊट तो valid H I B H one B विसावर आहे, पण आता तिथे सांगितलं जाते म्हणे don't travel, हां, म्हणजे तुम्ही वेट करा, जाऊ नका कुठेही, आता खूप परिस्थिती नाजूक आहे म्हणून त्यांना असं सांगितलं जाते. आणि एकदा मी इंडियाला गेलो की परत मला री एंट्री मिळेल का, एवढे दिवस मी हे सगळं सोसलेलं वाया जाणार का, ही त्याला भीती वाटते. ह्याच्यामुळे त्याची मनस्थिती एवढी बिघडलेली आहे. म्हणजे त्याला मनानं वाटते काही होऊ देत, मला जायला पाहिजे. एक एक क्षणात त्याला वाटते जाऊ देत हे नोकरी बिकरी, आपलं आई वडील, आपली कंट्री, that is important म्हणून निघून जाऊया. पण दुसरं मन लगेच त्याला सांगते, एवढे तू कष्ट काढलेस इथे आल्यावर, वेळ पडली की हॉटेलमध्ये भांडीसुद्धा घासलेली आहेस तू, तसं असताना आत्ता ह्या क्षणात तू गेलास की तू हे आत्तापर्यंत केलेले सगळे कष्टांवर पाणी पडेल.
त्यामुळे त्याला मनानं किती वाटलं तरी एक मन सांगते जाऊ का, जाऊ देत हे सगळं, मिळालं नाहीत नाही, काय नोकरी लागेल इंडियात तिथे काम करतो म्हणून. पण दुसरं मन म्हणते एवढं सगळं तू केलं कशासाठी, एवढंच नव्हे स्वर्गात गेलेले तुझे वडिलांना सुद्धा तुझं फ्युचर चांगलं पाहिजे आहे. तू गेला नाहीस तिथे म्हणून काही थांबत नाही. आ त्यामुळे आई थांबू शकते तुझ्यासाठी, तू नंतर भेटू शकशील, पण तुझा जॉब भेटेल का नाही तुला परत. का म्हणजे इमिग्रेशन पॉलिसीमध्ये गेले दहा महिने ते एवढे बदल झालेले आहेत. इवन तिथले म्हणजे अमेरिकन इंडियन्स आपण म्हणतो हां, किंवा आपले इंडियन्स तिथे कायमचं त्यांना परमिशन असलेले लोकंसुद्धा कायम आपला पासपोर्ट घेऊन फिरतात. कितीतरी लोक घरातनं बाहेर पडत नाहीत, एवढी परिस्थिती आहे असं बोललं जाते. आता तिथे असणारे लोकांनी लिहावं खरी परिस्थिती काय आहे तिथे हे, का म्हणजे आम्हाला कसं लोकांनी सांगितलेलं काही वाचून हे कळते, ॲक्च्युअल तिथे असणारे ना नो डाऊट मला वाटते आपण काही चूक केलेली नाही, आपण सगळं व्हॅलिड आहे, मग का आपण घाबरावं. पण तिथे लोक एस्पेशली आपले लोक खूप घाबरलेले आहेत. त्यामुळे हा हा मुलगा पण एवढ्यासाठी घाबरलेला आहे. आई वडिलांचा एकुलता एक मुलगा, वयवर्ष तीस आहेत, गेले दोन चार वर्षात तो इंडियात आलेला नाही किंवा आई वडील तिकडे गेलेले नाहीत. खूप त्यालाही वाटते यावं, आता ह्या क्षणी तरी आपल्या आईच्या बाजूला आपण उभं राहावं हे त्याला वाटते, पण तो येऊ शकत नाही. हे विजा स्टॅम्पिंग आणि री एंट्री आणि मग काय मला परत तिथे यायला चान्स मिळेल का नाही, ह्या सगळ्या कन्फ्युजनमुळे तो आहे. मग मला वाटते एवढे सगळे प्रॉब्लेम्स असले तर एवढी का आपली मुलं अमेरिका अमेरिका म्हणून वेडी झालीत. अहो, इंडियात सुद्धा तुम्हाला काम केलं की चांगलं, हल्ली तरी चांगलं पेमेंट आहे. आणि हल्ली आपलं इंडिया पण दहा वर्षापूर्वीचं इंडिया नाही, खूप बदल झालेले आहेत. एवढेच का, आत्ताच नवीन तिथून परत आलेले लोकंसुद्धा इथे सेटल व्हायला म्हणतात आम्ही जाताना होतो तसं या इंडिया राहिलेलं नाही आहे. इंडियामध्ये खूप डेव्हलपमेंट झालेल्या आहेत, काही फरक नाही. आता स्वच्छता तुम्ही म्हणता तिथे स्वच्छता आहे. अहो, आपल्याकडे नाही का? मेघालयासारखले नॉर्थ ईस्ट सिटीला जाऊन बघा किंवा साऊथमधले कुठलेही काही सिटीसांना जाऊन बघा, किती स्वच्छता वगैरे आहे, नाही असं नाही. आता तिथेही काही काय म्हणेन मी, प्रॉब्लेम्स नाहीत का? तिथेही प्रॉब्लेम्स आहेत. दिवसासुद्धा कोणी येऊन कुठेही गोळ्या मारतो, ॲटलिस्ट इंडियात तरी तेवढ्या नाही आहे. त्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीला नाही अमेरिका अमेरिका म्हणून हे करतो, हे कितीपर्यंत योग्य आहे मला वाटते हे जरा विचार करावा. आता वडील गेलेले आहेत, दिवस करायला सुद्धा तो मुलगा येऊ शकत नाही. मला तर वाटते ह्याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका नाही. नो डाऊट काही लोक म्हणतात हा गेलेला माणूस काही येणार काय हो परत, काही तो आला नाही म्हणून काही राहते का? कोणालाही आपण जवळचे रिलेटिव्हला सांगायचं आणि करून घ्यायचं, रिकामं व्हायचं. काय एवढ्या भावनातनं अडकून पडू नये. पण अहो, आपण माणसं आहोत, आपल्याला भावना आहेत, आपल्याला आई वडील जवळचं, आईला सुद्धा अशा वेळी आपला मुलगा जवळ असला की केवढा मोठा आधार वाटतो बघा. त्यामुळे ह्या सगळा आपण विचार करायला पाहिजे, आपल्याला काय वाटते, त्यामुळे आपणही लिहावं असं मला वाटते. सध्या सध्याची स्थिती आहे ही. आता तो मुलगा आहे तिथे रडत बसतोय, कित्येक वेळेला त्याला वाटते काय करू, म्हणजे त्याचं एक मन सांगते हे सगळं सोडून टाक आणि जा निघ म्हणून, आणि एक मन सांगते नाही आत्तापर्यंत तू कष्ट केलेलं आठव. अशी परिस्थिती प्रत्येकावर येते. अशा वेळी आपण स्ट्रॉंग राहायला पाहिजे आणि तुझे वडिलांना काय वाटेल हा विचार कर. त्यांचं सुद्धा खूप अपेक्षा होती आपला मुलगा जाऊन अमेरिकेत छानपैकी सेटल व्हावा म्हणून. तसं असताना तू हे करायचं हे दुसरं त्याचं मन त्याला कळेना काय करावं म्हणून. प्रत्येकाचे शेवटी निर्णय वेगवेगळे असतात. At the end of the day त्याचा निर्णय त्यांना घ्यायचा असतो का, म्हणजे पुढे काही गुड ऑर बॅड त्याचं त्याला फेस करावं लागते.
तो फेस करणार आहे. त्यामुळे मला वाटते ह्या गोष्टी आता तरी खूप जरा हेक्टिक झालेला आहे माणसांना. तिथे राहणारी माणसंसुद्धा चोवीस तास घरात कोंडून राहतात म्हणे, बाहेर जायला भीती. मला वाटते लीगल असलं ते कशाला घाबरावं, हे माझं मत आहे. आता तिथली काही परिस्थिती मला माहीत नाही आहे. प्रत्येक जणाचं म्हणणं वेगळं असते, कोण एक म्हणते कोण एक म्हणते, त्यामुळे सगळ्यांचं काही सेम नसते. आपल्याला काय वाटते ह्याच्याबद्दल मला प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.